मुलीचं आयुष्य अनेकदा इतक्या नाजूक वळणावर असतं की त्यांना प्रत्येक पाऊल सांभाळून उचलावं लागतं. मग ते वयात येणं असो, शिक्षण असो, नोकरीच्या निमित्ताने दुसऱ्या ठिकाणी जाणं असो किंवा संसार असो. बऱ्याच मुली स्वतःच्या जबाबदाऱ्या सांभाळून स्वतःचं आयुष्य देखील सुरळीतपणे चालवत असतात. पण नेमकं असं काही घडतं की ज्यामुळे आयुष्यापुढे मोठा प्रश्न उभा राहतो. असंच काहीसं घडलंय सन मराठीवरील नवीन जन्मेन या मालिकेतील स्वानंदीच्या बाबतीत. आयुष्य आनंदाने जगणाऱ्या आणि इतरांचं जीवन आनंदाने फुलवणाऱ्या स्वानंदीचं आयुष्य एका वेगळ्या वळणावर पोहोचलं आहे. एका पार्टी स्वानंदीच्या बाबतीत अघटित घटना घडली आणि त्यानंतर तिच्यासमोर एक भयंकर प्रश्न उभा राहिला की तिच्या होणाऱ्या बाळाचा बाप कोण? या सगळ्या गोष्टींना मी कशी सामोरे जाणार? या विचाराने जरी स्वानंदीला घेरलं असलं तरी नियतीच्या कचाट्यात अडकलेली स्वानंदी आता रडणार नाही तर लढणार आणि सत्याच्या संघर्षात स्वतः पुन्हा नव्याने घडणार. स्वतःमध्ये असलेली जिद्द, धमक यामुळे स्वानंदी तिचा हा अडचणीचा रस्ता हिमतीने पार करणार हे नक्की. स्वानंदीच्या आयुष्याचा नवा प्रवास अनुभवण्यासाठी नवीन जन्मेन मी ही मालिका सोमवार ते शनिवार संध्याकाळी 7:30 वाजता फक्त सन मराठीवर. तर तुम्ही या मालिकेसाठी उत्सुक आहात का? आम्हाला कमेंटमध्ये सांगा. तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.